मस्त असे पराठे झाले बघा. त्याच्यावर हा लोण्याचा गोळा असेल, लोणी तर लोणी पण खा मस्त ह्याच्यावर. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. कधी कधी काय होतं बघा, आपण सकाळची भाजी करतो, दुपारची, संध्याकाळची करतो, ती दुसऱ्या वेळेस खायला कोणी तयार नसतं. माझ्याकडे तसंच असते. मी पालकची भाजी केली होती बघा मस्त सकाळी, पण ती संध्याकाळी नाही खायची. मग काय होतं, 4 वाजता काहीतरी खायला लागतंच ना. तर आता आपण ही पालकची भाजी बघा चांगली आहे. आमच्याकडे अशी गरगटी आम्ही पातळ भाजी करतो, आम्हाला अशी पण आवडते. तर ह्या पालकच्या भाजीचं आता काय करायचं मी सांगते तुम्हाला. कधी उरली पालकची भाजी आपल्याकडे मेथी पालक, तर आपण हिरवी पराठे करतोच की, तसं करायचं दाखवते बघा, अगदी सोपं आहे. पालकची भाजी ह्यात सगळं तिखट मीठ सगळं घातलेलंच आहे, त्याप्रमाणेच आपण थोडं त्यात तिखट मीठ कमीच घालू. दाखवते तुम्हाला. हे बघा, ह्या 4 मिरच्या, 4 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं मीठ घेतलं. हे कुटून घेते मी थोडंसं. हे बघा, थोडं मीठ, लसूण आणि मिरची कुटून घेतली. आता ह्यात मी पिठं घेते. आपल्याकडं कोणती पिठं असतील ती, नाही तर सरळ गव्हाचं पीठ नुसतं घेतलं तरी चालेल. हे बघा, हे एक अर्धी वाटी अंदाजे डाळीचं पीठ घेतलं मी. आता जितकी ती आपली भाजी आहे तितकं घ्यायचं, पाणी घालायची गरज नाही पडत मग त्याला. हे बघा, हे गव्हाचं पीठ घेतलं, थोडंसं जास्त घेते गव्हाचं पीठ आणि थोडं ज्वारीचं पीठ. हे बघा, तुमच्याकडे दुसरं बाजरीचं वगैरे असेल तरी घ्या, चालतं. माझ्याकडे आहे थोडंसं बाजरीचं घेते. हे बघा, हे बाजरीचं पीठ आहे आणि थोडं तांदळाचं. माझ्याकडे सगळी पिठं असतात म्हणून, नाही तर तुमच्याकडे अगदी कोणतंच नसलं तर डाळीचं पीठ तर असतंच घरात आणि गव्हाचं पीठ तेवढं घालून जरी ही भाजी आपण त्यात भिजवली तरी चालते. म्हणजे पाणी घालायचंच नाही एवढ्या भाजीत. म्हणजे जितकी भाजी आहे ती, आता माझ्याकडे एवढी भाजी तितक्यातच मी जितकं पीठ मावणार आहे तितकं करते. हे बघा, हळद घालते त्यात.
थोडंसं लाल तिखट, मीठ तर वाटलंच आहे आपण, थोडा ओवा घालते, थोडं जरा चांगलं लागतं अजून. जशी आपण हिरवी थालीपीठं करतो तसंच, इतकंच की भाजी वाया जायला नको म्हणून हे बघा ओवा घातला आणि थोडंसं जिरं. आता हे मस्त पीठ भिजवून घेते मी, थोडं थोडं पाणी घालून, म्हणजे सॉरी भाजी घालून. आपण हिरवी पालकचे पराठे करतो तर ती भाजी अशी वाफवून वगैरे घेतो ना, तर ही आधीच शिजलेली भाजी आहे, त्यामुळं आपण नुसतं पीठ असंच भिजवून घ्यायचं ह्या भाजीमध्ये. अजून चव चांगली लागते कारण आपण भाजीला फोडणी वगैरे घातलेली असते. मेथीची सुद्धा भाजी आपण केली एखाद्या वेळेस उरली तर ही अशीच अशा पिठांमध्ये भिजवून आपण करू शकतो. आणि शक्यतो आपल्याला भाज्या वगैरे वाया जाऊ देऊ वाटत नाहीत, मला तर नाही जाऊ देऊ वाटत म्हणा, पण काय खात पण नाहीत ना सगळेजण, खात नाहीत. आपण खातो समजा एखादी भाजी दुसऱ्या वेळेस आपण खातो, पण बाकीचे खात नाहीत. आता ह्याचा मस्त गोळा करून घेते. आता दुसरं पाणी वगैरे काहीच घातलं नाही, फक्त गोळा करताना जर लागलंच तर थोडंसं तेल घेते मी आणि याचा गोळा करून घेते चांगला. हे बघा, अजिबात पाणी वगैरे घातलं नाही मी त्याला. हे तिखट घालायचं राहिलंय. हे बघा, हे आपण जे आलं लसूण मीठ कुटून घेतलंय ना, आलं नाही, मिरची लसूण आणि मीठ ते घालून घेतलं. ह्याचा आता मस्त असा गोळा करून घेते मी. थोडंसं तेल लावून गोळा करून घेते. हा हे बघा, मस्त असा गोळा झाला. आपण यात अजिबात पाणी वगैरे घातलं नाही. आता हात धुवून घेते मी आणि 5 मिनिटांनी मग आपण याचे पराठे करायला घेऊ.
करायला घेते. तवा ठेवलाय तापायला. आता आपल्याला आवडतील तशा गोल, त्रिकोणी, चौकोनी कसे लाटायचे तसे लाटायचे. थोडंसं गव्हाचं पीठ लावून घेते. कडा जरा फाटणार नाहीत अशी काळजी घ्यायची. आणि जरी कडा फाटल्या तरी मग आपण एखाद्या डब्याच्या झाकणाने वगैरे त्याला चांगलं गोलच्या गोल करून घेऊ शकतो. किंवा मग वाटलं तर त्रिकोणी कापून घ्यायचे, चौकोनी कापायचे. हे टाकून घेते तव्यात. मस्त अशी तेल तूप काही लावून आपण भाजून घ्यायचे. याला तुम्ही तेल लावा, तूप लावा, बटर लावा, काय वाटेल ते आपल्या आवडीप्रमाणे टाकून खाऊ शकतो आपण. छान लागतात चवीला पण आणि भाजी वाया जात नाही. मस्त असे भाजून घेते चांगले.
करून घेते मस्त सगळे. हे बघा. करून झाले सगळे. हे बघ, झाले सगळे. हे बघ, असे आपले मस्त पराठे करून झाले. कोणाला कळणार पण नाही सांगितलं नाही तर हे कशाचे पराठे केलेत ते. असे एकदा करून बघा, तुमच्याकडे जर भाजी वगैरे उरलेली असली तर. मी आता ह्याला काही चटणी वगैरे नाही आहे, तर ह्या टॉमॅटो केचप बरोबरच खायला देणार आहे. कशी वाटली आयडिया ही कमेंट करून सांगा. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघ, मस्त असे पराठे आपले तयार झाले.